गणपती बाप्पा मोरया. उद्या गणपती येणार आहे आणि गणपतीचे आवडते मोदक आपण आज दाखवणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. इथे आपण ओलं खोबरं घेतलेले एक वाटी भरून, हे तांदळाची पिट्टी घेतलेली आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घरामध्ये सुकवले आहेत आणि दळून घेतलेलं आहे ते गिरणीतून. जेवढे पीठ असेल तेवढंच पाणी घ्यायचं आपल्याला. पिठाच्या अर्ध प्रमाण गूळ आहे. वेलदोडे घेतलेले आहेत, त्याची पूड करून घेतलेले. हे मावरा बदाम घेतलेले आपण आणि काजू घेतलेले आणि साजूक तूप असणार आणि चवीनुसार मीठ असणार आहे. तर आपण साहित्य घेतलेलं आहे, तर कृतीला आपण सुरुवात करूया. आपण ह्यामध्ये एक फुलपात्र भरून पाणी घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे. आता हे पाणी गरम होऊ दे. थोडंसं आपण ह्यामध्ये तूप घालणार आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये पिट्टी मिक्स करणार आहे. अशा प्रकारे पिट्टी मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित हलवून घ्या. आता पाच मिनिटं झालेले आहे. हे बघा, आता वाफ पण आलेले आहे. तर आपण हे गॅस बंद करून घेऊ. दहा मिनिटं आपण असेच झाकून ठेवूया. आता आपण एक चमचा तूप घालून घेऊया. त्यामध्ये आपण हे ओलं खोबरं घालून घेणार आहे. ओलं खोबरं थोडं परतून घेऊया आपण हे तुपावर. असं फ्रेश ताजं ओलं खोबरं आपण घ्यायचंय. त्यानंतर आपण ह्यामध्ये गूळ मिक्स करणार आहे. जेवढं खोबरं असेल ना त्याच्या अर्ध्या वेळी गूळ घेतलेलं आहे आणि हा गूळ मी जरा चिरून घेतलेला आहे. आणि ही सगळी कृती आपण मंद आचेवर करून घेणार आहे. आपण ह्यामध्ये वेलची पूड घातलेले आणि काही ड्रायफ्रूट घालतोय आपण यामध्ये.
आणि हे मिक्स करून घेऊया. आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. असं थोडंसं असं ओलसर ठेवा तुम्ही, असं जास्त त्यातलं जर ओलसरपणा गेला तर एकदम कडक सारण बनतं, त्यामुळे थोडंसं हे ओलसर असावं हे. आता आपण आता गॅस बंद करून घेऊया. आता सारण थंड करायला ठेवलेलं आहे, तर मोठ्या पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवूया आणि जी पिठी आपण उकड घेतली होती ती आता मळून घेऊया. अशा प्रकारे हे पीठ मळून घेतलेलं आहे आपण. आता आपण मोदक करूया. थोडं पिठाचा हात लावायचा आहे. हे तांदळाची पिठीच आहे, कारण हे आंबेमोहर तांदूळ घेतलेले आपण, ते जरा चिवट असतात. मग अशी ही पिठी पातळ करत राहायची साईडने, छान अशा पातळ कड्या करायच्या. हे बघा, आणि समजा तुम्हाला हाताने करता येत नसेल तर तुम्ही लाटण्याने लाटू शकता. हं? तर आपण ह्याला कळ्या पाडून घेऊया. खालून अशी वर घेत राहायची, जवळजवळ घ्या या कळ्या. त्यात आपण सारण भरणार आहे.
अशा प्रकारे छानशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. त्यात अजून सारण बसतं तर बसवून ठेवायचं, घाला तुम्ही त्यामध्ये. आता हे सगळ्या तयार आपले झालेले आहेत. तर आता हे अशा वरच्या बाजूने तुम्ही बंद करत जायचे. हे बघा, असे छान अशा सुंदर कळ्या तयार झालेल्या आहेत. हे एक्स्ट्रा भाग आहे तो काढून ठेवायचा आणि हे असं छान असं टोक करायचं. अशा प्रकारे आपल्याला सगळे मोदक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला अजून एक मोदक दाखवते. ही पारी मी हातावरच करते. अशी खोलगट वाटी करायची आपल्याला, पण ह्या ज्या कड्या आहेत ना हे थोड्या पातळ करत राहायच्या, म्हणजे मोदक खाताना पण पिट्टी लागत नाही तुम्हाला जास्त करून. पण ही पिट्टी तर कोरडी घेतलेलीच आहे आपण. आणि जरा पातळ केलं की एकदम छान मोदक बनतात ते. आणि अशा प्रकारे हे बनवत राहायचं. आता ह्यामध्ये आपण सारण घालूया. आणि घेताना खालून वर असं खाली पण दाबत राहायचं आणि वर वर येत राहायचं असे अशा प्रकारे बघा. हे बघा, हे आपण असं वरपर्यंत दाबत येऊया. हे बघा, हे अशा प्रकारे. आणि आता हे सगळं असं एकत्र करायचं. एक्स्ट्रा भाग काढून ठेवलेला आपण आणि छान असे मोदक आपले बनवून घेतलेले आहेत. तर आपण मोदक ठेवूया.
माझी मोदकाची साईज जरा मोठीच आहे आहे तुम्ही छोटे पण मोदक करू शकता. तर सहा मोदक बसलेले. तर आपण ह्याला बारा मिनिटं वाफ आणूया. झाकण झाकून ठेवूया आणि मध्यम आचेवर आपण बारा मिनिटं त्याला वाफ आणणार आहे. चला, बारा मिनिटं झालेले. हा मस्तपैकी मोदक तयार झालेले. तर आपण ते मोदक काढून घेऊया.